वाईट तर तेव्हा वाटायचं जेव्हा स्वतःवरती शंका घ्यायला चालू केली की माझ्यातच काहीतरी कमी आहे, मला जमत नाहीये, माझे एवढे प्रयत्न करूनही मी कुठेही सक्सेस होत नाहीये. आपण जेव्हा मिडल क्लासमध्ये किंवा मिडल फॅमिलीमध्ये जन्म घेतो त्यावेळेस आपली स्वप्न तर खूप मोठी असतात, पण त्या स्वप्नांबरोबरच आपल्या मर्यादाही तेवढ्याच मोठ्या असतात. कधी कधी वाटायचं की सगळेच पुढे गेले आहेत, कोणी नोकरीमध्ये स्थिर झाला आहे तर कोणाचं लग्न झालं आहे, कोणाचा व्यवसाय चांगला चाललाय तर कोण फॉरेनला गेलंय, आणि मी तिथेच उभा आहे, एक मनात वादळ घेऊन, एक कन्फ्युजन, जगाचं प्रेशर घेऊन आणि स्वतःला दोष देत. कधी कधी वाटायचं की मीच काहीतरी कमी पडतोय का, माझ्यातच काहीतरी कमी आहे का, कारण सगळ्यांना जमतंय पण मला जमत नाही. असं तुमच्या बाबतीतही कधी घडलं आहे का? आणि जर घडलं असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. कुणाचं वडिलांचं कर्ज फेडायचं असतंय तर कुणाचं बहिणीचं लग्न करायचं असतंय, कुणाला शिक्षणासाठी पैसा पाहिजे असतो तर कुणाचं घर घाण पडलेलं असतंय. या सगळ्यातनं स्वतःसाठी वेळ द्यायचा आणि स्वतःची स्वप्न पण जिवंत ठेवायची, हीच एक स्ट्रगल रोजचा आपला डेली रुटीन म्हणून आपल्या घरामध्ये असतोय. याच्यातूनही आपल्याला बाहेर पडायचं असतंय, पण ते मन कुठंतरी खचलेलं असतंय. आज किती जणांच्या तरी अचिव्हमेंट बघून असं वाटतं की आपण कुठे आहोत, आपण एवढे प्रयत्न करूनही आपण का इथपर्यंत पोहोचलो नाही. पण एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की एक अपयश म्हणजे शेवट नाही, तर अपयश हे तुम्हाला खाली खेचण्यासाठी येत नाही, तर ते तुम्हाला सांगत असतंय की जो रस्ता तू निवडलेला आहे तो रस्ता चुकीचा आहे किंवा तू दुसरा रस्ता निवड. चाणक्यानं पण सांगितलं होतं की तुमचं ध्येयामध्ये तुम्हाला जर खूप अडचणी येत असतील, रस्त्यावर ते खूप अडथळे येत असतील, तर तुम्ही ध्येय बदलू नका, तुम्ही तुमचा रस्ता बदला आणि तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचा. मीही तीच केलं. आयुष्यामध्ये एका ठिकाणी बसून कुठेतरी मनाला विचारलं की चुकतंय तर कुठं चुकतंय आणि का चुकतंय, जर चुकत असेल तर याच्यातून मी बाहेर कसा पडेल, जग काय करतं तर तसं मी का करू शकत नाही. आपल्यामध्ये पण एक शक्ती असते. जन्म घेताना प्रत्येक माणूस एक शक्ती घेऊन जन्म घेतो आणि तीच शक्ती जी असते ती आपल्याला वारंवार खुणावत असते की तुझ्यामध्ये पण तेवढं पोटेन्शियल आहे, तुझ्यामध्ये पण तेवढी ताकद आहे, तू बाहेर पडून त्या गोष्टी करू शकतोस. पण ही ताकद स्वतःला ओळखायला पाहिजे. आपले विचार जे असतात हे खूप खुजे विचार असतात. आपण असं कधी म्हणत नाही की मला जमतंय, आपण नेहमी जमत का नाही याच्यावरती विचार करत बसतो. पण कधी असा विचार केला आहे का की जी गोष्ट मी करत आहे किंवा ज्या रस्त्याने मी चाललेलो आहे तो रस्ता बरोबर आहे का, जो रस्ता मी निवडलेला आहे, ज्या वाहनातून मी जात आहे ते मला माझ्या ध्येयापर्यंत पोहोचवणार आहे का?
जर मला माझ्या ध्येयापर्यंत पोहोचवत नसेल तर मला रस्ता बदलला पाहिजे. मला माझ्या विचारांची उंची वाढवली पाहिजे. मी जर माझ्या विचारांची उंची वाढवली नाही तर मी तिथेच बसेल. आपल्या विचारांना वाव द्या, आपल्या विचारांमध्ये थोडीशी उंची वाढवा, नवनवीन विचार करा. असं कुठेही लिहिलेलं नाही की मिडल क्लास असेल किंवा आपली जी स्वप्न आहे ते स्वप्न पाहायची नाहीत म्हणून. स्वप्न जेवढे मोठे आहेत तेवढंच कष्ट पण मोठं असतं. आज आपण पाहतो इंस्टाग्रामवर, फेसबुकवरती अचिव्हमेंट बघतो आणि स्वतःला कोसत ज्यांची अचिव्हमेंट आहे ती अचिव्हमेंट मिळवण्यासाठी त्यांनी रात्रीचा दिवस केलेला असतो, रात्र रात्र जागून काढलेले असतात किंवा कधी काळी ते एकटे बसून रडत बसलेले असतात. हे आपल्याला दिसत नाही. त्यांच्या यशाच्या पाठीमागचं जे संघर्ष आहे, जे स्ट्रगल आहे, तो स्ट्रगल पण आपण बघितला पाहिजे. आपल्याला जेवढं मोठं यश कमवायचं आहे, जेवढं मोठं ध्येय गाठायचं आहे, तेवढी मोठी किंमत पण आपल्याला मोजावं लागणार आहे. आपल्याला तेवढा मोठा कष्ट पण आपल्याला करावं लागणार आहे. तर असं बसू नका, स्वतःला कधीही कमी लेखू नका. आपण काय करतो, बऱ्यापैकी स्वतःचं कंपॅरिझन इतरांबरोबर करतो, पण फक्त कंपॅरिझन हे त्याच्या अचिव्हमेंट बरोबर नसायला पाहिजे, तर कंपॅरिझन हे त्याच्या स्ट्रगल बरोबर असलं पाहिजे, त्याने केलेल्या कष्टाबरोबर असलं पाहिजे, त्याने केलेल्या संघर्षाबरोबर असलं पाहिजे. कदाचित माझ्यासाठी हे चांगलं नाही, कदाचित हे मला जमणार नाही, किंवा कदाचित हे माझ्या नशिबातच नाही. तर मित्रा, कदाचित हा शब्द सर्वात मोठा तुझ्या आयुष्यातला अडथळा आहे, तो कदाचित पहिलं बाहेर काढला पाहिजे. थोडंसं थांबून एक विचार कर. तू स्वतःला पडायला, हारायला स्वतःची परवानगी दिलेली आहे, पण तू स्वतः पडल्यानंतर उभा राहण्यासाठी तू स्वतःला परवानगी दिली आहे का, याचा पण थोडासा विचार करायला पाहिजे. आपण ज्यावेळेस पडतो, हारतो, त्यावेळेस तिथून पुन्हा उभा राहणं आणि पुन्हा आपल्या यशाला गवसणी घालणं हे खरं सामर्थ्य आहे. मीही कितीतरी वेळा पडलो, मीही कितीतरी वेळा हरलो, मीही कितीतरी वेळा रडलो, पण मी थांबलो नाही, थांबलो नाही, पुन्हा उठलो आणि पुन्हा मी यशाला गवसणी घातली, पुन्हा प्रयत्न केले. पुन्हा हा शब्द खूप महत्वाचा आहे, कारण जो पुन्हा उठतो तोच जगाला काहीतरी करून दाखवतो, आणि जो पडतो, हारतो आणि तिथंच थांबतो तो कधीच आयुष्यामध्ये काहीच करू शकत नाही. आज नाही जमलं चालेल, उद्या नाही जमल नाही जमू दे, पण एक दिवस नक्कीच जमेल. आज लोक म्हणतील मागे पडलाय, लोक तुझ्यावरती हसतील, हसू दे, लोकांना तुला नावं ठेवता ठेवू दे, पण एक दिवस तुझ्यामध्ये अशी धमक पाहिजे की त्याच लोकांना तुझ्यावरती टाळ्या वाजवायला लावायला पाहिजे.
तर तुझ्यामध्ये खरं सामर्थ्य आहे, तुझ्यामध्ये तेवढी पॉवर आहे. या पॉवरचा तू उपयोग करायला पाहिजे. तुला माहित आहे का की इतिहासातल्या प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या सगळ्यांच्या मध्ये एक कॉमन वैशिष्ट्य आहे आणि ते म्हणजे कधीही हार मानली नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेव, लोक टाळ्या वाजवतात जेव्हा तू यशस्वी होतोस, पण आयुष्य टाळ्या वाजवतं जेव्हा तू हार मानत नाहीस. तू कोणाशीही तुलना करू नकोस, कारण तू एक युनिक आहेस. थोडं थांब, श्वास घे आणि स्वतःला सांग की अजूनही शर्यत संपलेली नाहीये, अजूनही मी संपलेला नाहीये. हे म्हणजे एक पुस्तकाचं थांबलेलं पान आहे, पूर्ण पुस्तक अजून बाकी आहे. मान्य आहे, हा काळ कठीण आहे. हा काळ तुला झगडवतोय, तुला संघर्ष करायला भाग पाडतोय, तुला रडवतोय, तुला हरवतोय, तुला पाडतोय, तुला मागे खेचण्याचा प्रयत्न करतोय. पण आज ज्या वेदना तुला होत आहेत याच वेदना उद्या जाऊन तुला मजबूत बनवतील. एक दिवस तुझाही टाइम येईल ज्यावेळेस जग तुला ओळखेल आणि ज्यावेळेस तू पाठीमागं बघशील आणि म्हणशील की हो, हे खूप अवघड होतं, हे मला जमत नव्हतं, तरी पण मी करून दाखवलं, उशीर का होईना. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला प्रेरणादायी वाटला असेल. तुमची साथ सदैव माझ्याबरोबर राहो हीच अपेक्षा. धन्यवाद.